राळेगाव तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी यांनी उपविभागीय अधिकारी यांना धानोरा येथील तलाठी यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली आहे. धानोरा येथील गोरगरीब जनता, शेतकरी, शेतमजूर हे आपल्या शासकीय कामाकरिता सात बारा आठ अ उत्पन्नाचे दाखले मागण्यासाठी गेले असता तलाठी हे उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. अनेक शेतकऱ्यांना आता बँकेच्या कामासाठी सात बारा आठ अ ची गरज आहे. शेतकरी दररोज जवळपास दहा ते पंधरा दिवसापासून राळेगावला चकरा मारत आहेत, मात्र काम काही होत नसल्यामुळे शेतकरी त्रासून गेले आहेत. हे तलाठी म्हणतात, मी कोणतेही कामे सव्वीस तारखेनंतर करणार, मला कोणीही फोन करू नये, मला त्रास देऊ नये, मी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहे, असे उत्तर शेतकरी शेतमजूर यांना मिळत असल्याने धानोरा येथील सामान्य माणूस पूर्णपणे वैतागलेला आहे. धानोरा येथील शेतकरी शेतमजूर सोळा किलोमीटर राळेगाव येथे कागदपत्रासाठी जावे लागते. हे किती दिवस चालणार? आम्हाला सात बारा आठ अ व इतर शासकीय कामानिमित्त लागणारे कागदपत्र वेळेवर मिळावे यासाठी उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना धानोरावासियांनी निवेदन दिले. यावेळी प्रमोद ढाले, बाबाराव घोडे, गजानन सुरकर, बादल देवतडे, रामचंद्र फटिंग, आशिष वरघणे, किरण कांबळे, संजय बडवाईक, गोकुल फटिंग व अनेक शेतकरी शेतमजूर निवेदन देताना हजर होते.